नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण CTET परीक्षा संदर्भात परीक्षा सेंटरविषयी बोलणार आहोत. आपण परीक्षा फॉर्म भरत असताना, CTETचा फॉर्म भरत असताना आपल्याला परीक्षा सेंटरचे ऑप्शन CBSEने दिलेले नाही. त्यामुळे आपण आता या ठिकाणी परीक्षा सेंटर आपण कुठले निवडायचे याविषयी आपण एकमेकांना विचारत आहोत की सेंटर नाही, तर त्याविषयी मी सांगतो थोडक्यामध्ये. देशामध्ये 132 शहरामध्ये परीक्षा सेंटर आहेत, परंतु आता फॉर्म भरताना आपल्याला परीक्षा सेंटरचे ऑप्शन दिलेले नाही. तुम्हाला परीक्षा सेंटर केव्हा कळणार? परीक्षा सेंटर किंवा परीक्षा द्यायची जे सिटी आहे तुमची, ते प्रवेशपत्र डाउनलोड केल्यावर तुम्हाला मिळेल. त्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल? नियमितपणे CTET NIC या वेबसाईटला भेट द्यावी लागेल. त्याची जे अपडेट आहे ते माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला देतो. जर आपण पहिल्यांदाच माझं यूट्यूब चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढील अपडेट आपणास मिळत राहील. ॲप्लिकेशन नंबर व डेट ऑफ बर्थ वापरून लॉग इन करून आपण प्री ॲडमिट कार्ड, आपली एक्झाम सिटी स्लिप तपासणी करू शकता. परीक्षेच्या 2 आठवड्यापूर्वी CBSE exam city जाहीर करते. त्यावेळेस आपल्याला आपले परीक्षा सेंटर कोणत्या शहरामध्ये आहे, त्याचबरोबर कुठे आहे हे आपल्याला माहीत होते. जर यामध्ये काही बदल झाला तर माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्याला अपडेट केले जाईल, कळवले जाईल. त्यासाठी आपण हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जर का तुम्ही आपली CTET परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी बॅच जॉईन केलेली नसेल तर मित्रांनो, आपण बॅच जॉईन करू शकता. आपल्या बॅचमध्ये तुम्हाला CTET संबंधी संपूर्ण मार्गदर्शन मिळेल, तसेच परीक्षेसंबंधी संपूर्ण नोट्स मिळतील. त्याचबरोबर आपल्याला परीक्षेविषयी यूट्यूबवर अपलोड केलेले व्हिडिओ पाहायला मिळतील. त्याचबरोबर परीक्षेच्या संदर्भात ज्या प्रकारचे प्रश्न येतात त्या प्रकारच्या प्रश्नांचा सराव आपल्याला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्याकडून करून घेतल्या जाईल. तर आपण फक्त 299 रुपये फोनपे करून आपली बॅच जॉईन करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9822460802. पेमेंट केल्यानंतर स्क्रीनशॉट टाकायला विसरू नका. धन्यवाद.